नमस्कार. बीड पोलीस पाटील भरतीची भरती जाहीर झालेली आहे. बीड पोलीस पाटीलमध्ये कोणकोणत्या तालुक्यात भरती आहे तर लक्षात ठेवा, बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, आष्टी, शिरूर कासार, परळी, पाटोदा, अंबाजोगाई आणि केज एवढ्या जागांची तालुक्यामध्ये भरती निघालेली आणि कास्टनी आहे तुमचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. तुम्हाला भरती जॉईन करायची असेल तर तुमची पात्रता काय, दहावी पास पाहिजे, वय तुमचं पंचवीस ते पंचेचाळीस पाहिजे आणि ज्या गावचा रहिवासी आहे तोच त्या ठिकाणी फॉर्म भरतो. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी कुठले कागदपत्र लागतात ते पण घेतोय मी. तर तुमची दहावी पास, बारावी पास किंवा पदवी असेल त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्यासोबत तुमचं जे काही डोमासाईल आहे तर ते डोमासाईल पाहिजे. पण डोमासाईल कुठलं आहे, वय आदिवास किंवा इंग्रजीमध्ये एज डोमासाईल म्हणतात ते काढून घ्या. त्यासोबत जात प्रमाणपत्र, तुमच्या कास्टनुसार जागा सुटलेल्या आहेत, ज्या कास्टला जागा सुटल्या त्यांनी त्यांचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. आता नॉन क्रिमिनल कोणासाठी लागतं लक्षात ठेवा, फक्त कोणासाठी लागत नाही अगोदर सांगतो, बाकी सगळ्यांना लागतं. ओपनमध्ये असेल तर ओपनवाल्याला कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिनल लागत नाही. ई डब्ल्यू एस आहे, ई डब्ल्यू एसला नॉन क्रिमिनल लागत नाही. त्याच्यानंतर एस सी असेल नॉन क्रिमिनल लागत नाही आणि एस टी वाल्याला नॉन क्रिमिनल लागत नाही. एवढ्या चार जणांना नॉन क्रिमिनल लागत नाही, बाकी सगळ्या कास्टला नॉन क्रिमिनल लागते. लवकर काढून घ्या. ओके, तुमचं वेळापत्रक घ्यायच्या अगोदर मेडिकलची सध्या गरज नाहीये. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तुम्हाला वेळापत्रक आल्यावर सांगेन. ऐंशी मार्काची लेखी, वीस मार्काचा इंटरव्ह्यू असतो, टोटल शंभर मार्कात तुमचं फायनल सिलेक्शन होतं. तुम्हाला बीडची बॅच जॉईन करायची असेल तर लक्षात ठेवा, जालना जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील आपल्या बॅच होऊन झालेले आहेत. हा नंबर लक्षात ठेवा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर या नंबरला संपर्क करा, व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याचा लोगो हा आहे, तुम्हाला त्याची लिंक पाठवली जाईल, ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, पोलीस पाटलाला गावात राहून पंधरा हजार रुपये सुरुवातीला त्यांचं वेतन आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ओके, हा आता कुठल्या तालुक्याची अजून कास्टची लिस्ट आली नाही, गावणे आरक्षण, तर इथं सगळ्यांची आली. माजलगाव आली, बीड आली, गेवराई आली, शिरूर आली, अंबाजोगाई आली, केज आली, धारूर आली, वडवणी आली, परळी सुद्धा आली. पाटोदा आणि आष्टीवाल्यांची अजून आपल्याकडे पीडीएफ आलेली नाहीये. त्यामुळे तुम्ही बीडमध्ये असाल आणि तुमचं आरक्षण जाहीर झालं असेल, अजून बॅच जॉईन नसेल केली तर लवकरात लवकर त्या ठिकाणी बॅच जॉईन करा. ओके, हा आपला नंबर सुद्धा तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. पटकन दिशी व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्या ॲपची लिंक आहे. व्हिडिओ सर्वांना बीड असतील तर सर्व बीडवाल्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतोय.